नमस्कार. या ठिकाणी आपण सात नंबर वार्डामध्ये आहे अकलूजमध्ये. तर आता या ठिकाणी इलेक्शन चालू होणार आहे, तर काय वाटतंय आपल्याला?
इलेक्शन इथं चालू आहे, पण कसं आहे, पहिल्यापासून ही मोहिते पाटलाचा बालेकिल्ला आहे आणि इथं आतापर्यंत इतिहास आहे की आतापर्यंत जवळजवळ सत्तर ते ऐंशी वर्ष होत आले ह्या गल्लीनं आतापर्यंत मोहिते पाटलाच्याच मागं आहेत, इथून पुढं पण त्यांच्याच मागं राहणार आहेत. आणि इथं कुठलाही दुसरा उमेदवार आमच्या इथं चालत नाही. कारण काय, आम्हाला मोहिते पाटलांनी पहिल्यापासून सहकार्य केलेलं आहे, प्रत्येक गोष्टीचा आम्हाला सुविधा सगळ्या दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथं कुठलाही उमेदवार आमच्या इथं चालत नाही. त्याच्या येणाऱ्या काळातसुद्धा उद्याच्या ह्यालासुद्धा आमची एक मागणी आहे की आमचे उमेदवार जे लालासाहेब आडगळे त्यांच्या ज्या पत्नी आहेत की ते नगराध्यक्षाला इच्छुक आहेत, तरी पाटलांनी आमचा सग पर पहिल्यापासून विचार केला आहे आणि आताही की ह्या नगराध्यक्षपदाला लालासाहेब आडगळे यांच्या पत्नी यांचा नगराध्यक्षपदाला विचार करावं मोठ्या मनानं. ही अध्यक्षपद आमच्या लालासाहेब आडगळ्याच्या पत्नीला ह्यांना मिळावं ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे व गावाचा प्रतिसाद लालासाहेब आडगळ्यांच्या मंडळाचा चांगला आहे, तर सहजा विचार पाटलांनी करावा आणि ही पद आम्हाला सगळ्या मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील नगराध्यक्षपदाला कोण कोण वाटतं उभा राहावं?
लाला लालासाहेब, लालासाहेबची बायको
यांची
मंडळी.
आपलं काय म्हणणं?
तेच मत आहे आमची, लालासाहेबचीच मंडळी असावी.
आख्या गावाला जरी विचारलं तरी एकच बोलणार आहे ते बघा.
कोण कोण उभा राहावं असं वाटतंय तुम्हाला? कोण उभा राहावं वाटतंय तुम्हाला?
आमची पण इच्छा आहे लालासाहेब आटगळ्याचीच मंडळी उभा राहावी.
अजून
माझी इच्छा अशी आहे, रेश्मा लालासाहेब आडगळे यांचं जो चिन्ह आमच्याकडं आहे तरी आम्ही ते शंभर टक्के निवडून त्याच्या त्या समोर देणार आहे विकासनगर. तरी कृपया करून आपण तुम्ही आम्हाला सहकार्य करताय त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
लालासाहेब
आपली काय इच्छा आहे?
लालासाहेब आडगळ्याच्या बायकोला अध्यक्षपद द्यावं आमची इच्छा आहे.
कोणी कोणी द्यावं अशी इच्छा आहे?
मोहिते पाटलांनी द्यावं.
मोहिते पाटील गट
गट आतापर्यंत काय मागितलं नाही, पण आता मागतोय.
आतापर्यंत आम्ही काय मागितलं, आमची इच्छा
हा
एवढीच इच्छा आहे आमची.
कोण असावं?
आम्हाला वाटतं रेश्माताईंनाच तिकीट द्यावं, मोहिते पाटील गटातून रेश्माताईंना तिकीट द्यावं.
अ, नमस्कार. तर या ठिकाणी आपण अकलूज नगरपंचायत इलेक्शन चालू आहे, त्या ठिकाणी आपण अ, मुलाखत घेणार आहे. तर आपण अ, किती नंबर वार्डामध्ये आहे?
आम्ही सात नंबरमध्ये.
सात नंबर आहे. तर का- काय वाटतंय तुम्हाला, कसा उमेदवार पाहिजे?
काय उमेदवार चांगला पाहिजे, विकास कामं करायला पाहिजे. कामं काहीच झाले नाहीत पाच वर्षात.
बरं बरं
निवडून गेलं परत माघारी येतच नाहीत.
बरं बरं
गटरी तुंबलेल्या, संडास सोय नाही, पाण्यात सोय नाही.
बरं बरं बरं
आता मेंबरला निवडून देऊ आम्ही, चांगला मेंबर पाहिजे पण.
मेंबर चांगला असावा.
हम्म, बस झालं का, जनतेची कामं केली म्हणजे बस, एवढंच पाहिजे आम्हाला.
बरोबर बरोबर. जनतेचे काम करणारा कोणाचा पाहिजे?
हम्म? नाही ना, मोहिते पाटील गटातला आम्ही, भारतीय जनता पार्टी नाही.
ओके ओके म्हणजे मोहिते पाटील गटाचाच पाहिजे.
मोहिते मोहिते पाटील गटाचंच पाहिजे.
काय वाटतंय, सात नंबरमध्ये, सात नंबर वार्डामध्ये इलेक्शन लागतंय, आपल्याला काय वाटतंय, कोण उमेदवार असावा किंवा कसा असावा?
आम्हा आमचे कामं करणारा व द नेतृत्व धडाडीचे असावे असा उमेदवार असावा. आमचे हे आमचे लालासाहेब आडगळे यांच्या पत्नी सौ रेश्माताई आडगळे यांना नगराध्यक्षपदी निव निवडण्यात यावे ही आमची नम्र विनंती आहे.
कोणाच्या बाजूनं उभं राहावं असं वाटतंय त्यांना?
त्यांनी मोहिते पाटील गटाकडून उभा राहो. मोहिते पाटलांनी चान्स दिला तरी आम्ही आभारी आहोत त्यांचे. तीच आमच्या सर्व सा सामान्यांचे सांगणे आहे. मी गाडा संघटने अध्यक्ष आहे, बाबुराव संभाजी खंडागळे.
बरं.
मला सांगा, मोहिते पाटीलच का? कारण की भारतीय जनता पार्टीचं पण काम चालू आहे ना इथं.
भारतीय जनता पार्टीला एवढ्या एवढ्या दिवसापासून मोहिते पाटीलच गट आमच्या इथं चालत आलेला आहे. पहिल्यापासून व पूर्वीपासून मोहिते पाटला गटालाच आम्ही मतदान करतो. त्यामुळे मोहिते पाटील गटाकडून आम्हाला उमेदवारी मिळावी ही विनंती आहे.
ओके. असणार आहे आता नगरपंच नगर परिषद इलेक्शन लागतंय, उमेदवार कसा असावा?
हां, उमेदवार हा सगळ्याला घेऊन चालणारा, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा उमेदवार पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे.
बरं. उमेदवार अ, इच्छ म्हणजे अ, उमेदवार अ, आता म- म- नगराध्यक्ष पदाला कोण असावा असं वाटतं?
नगराध्यक्षपदाला सो रेश्मा लालासाहेब आडगळे यांना आमची पसंती आहे, समाजाची आणि आमची.
कुठल्या वा- वा- ह्यांनी उभा राहावं वाटतंय तुम्हाला, मोहिते पाटील गट का?
नाही नाही, मोहिते पाटील प्या प परिवारतर्फे.
मोहिते पाटील.
आमच्याकडं पहिल्यापासून मोहिते पाटील पॅनल हा चालतो आणि जनता मोहिते पाटलाबरोबर आहे.
बरं. त्यामुळे
त्यामुळे रेश्माताई आडगळे यांनी उभा राहावे ही आमची विनंती आहे त्यांना.
धन्यवाद.
जर मोहिते पाटील भाजपमधून लढले तर मग तुमचं काय मत असेल किंवा तुम्ही कसं करणार?
आमचं आमच्या गावात पक्ष पक्षविरहित राजकारण आहे. कोणत्याही पक्षाकडनं उभा राहिलं, फक्त मोहिते पाटील शिवरत्न असेल तर आमची पहिली पसंती त्या उमेदवाराच असेल.
धन्यवाद.